मित्र नमस्कार. माझा नांदेड लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये तुम्हा दर्शकाचे हार्दिक स्वागत. मी बबलू शेख. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. आज रोखठोकमध्ये आहेत बालाजी बच्चेवार यांची आपण प्रखर मुलाखत पाहणार आहोत. घेत आहेत सय्यद अझीम.
श्री बालाजी बच्चेवार साहेब यांचं प्रतिक्रिया जाणून घ्यायला आपण आलेलो आहोत.
पहिल्यांदा माझा नांदेड चॅनलला शुभेच्छा आणि होणाऱ्या बैलपोळा सणाच्या व गणेशोत्सवाच्या निमित्तानं सर्व नागरिकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आपण आता उल्लेख केला की आपण नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवारापैकी एक आहात. होय, मी नायगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी बिलोली तालुक्याचा अध्यक्ष होतं त्यावेळेस मी निवडणूक पोटनिवडणुकीमध्ये तिकीट मागणी केली होती. त्यावेळेस माधवराव पाटील शेळगावकर यांना त्यावेळेस पक्षानं तिकीट देऊन पोटनिवडणुकीमध्ये उभा केलं होतं. त्यावेळेसही मला थांबावं लागलं. त्यानंतर दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये नायगाव विधानसभा मतदारसंघ म्हणून नवीन अस्तित्वात आल्यानंतर त्या ठिकाणी मला उमेदवारी मिळेल अशा पद्धतीचं अपेक्षित असताना सुद्धा काही राजकारणामुळे माझा त्या ठिकाणी बळी गेला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्या ठिकाणी मला तिकीट नाकारण्यात आलं. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजेश पवारांना उमेदवारी पक्षाने दिल्यामुळे त्यावेळेस सुद्धा थांबावं लागलं. आज दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पक्षाकडं अधिकृतरित्या अजून वेळ जरी असला तरी संभाव्य उमेदवाराची यादी पक्षाकडून झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून विविध सर्वे सुद्धा पक्षाचे चालू आहेत आणि निश्चितपणाने जेवढा पक्ष मोठा तेवढे उमेदवारांची संख्या सुद्धा संभाव्य उमेदवारांची संख्या असणं अपेक्षित आहे. त्यामध्ये उमेदवार म्हणून राजेश पवार असतील, श्रावण भिलोंडे असतील, माणिक लोगावे असतील आणि आत्ताच नव्याने त्या ठिकाणी मिनलताई खतगावकर यांनी त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून चाचपणी सुरू केलेली आहे.
त्यामुळं येणाऱ्या काळात अजूनही उमेदवारांची संख्या वाढू शकते, कमी तर होणार नाही परंतु संख्या वाढू शकते. त्यामुळं पक्ष मोठा झाल्यानंतर त्या ठिकाणी उमेदवारांची संख्या वाढणे अपेक्षित आहे. त्यामुळं उमेदवारी मागणे काही वाईट आहे असं मला वाटत नाही. उमेदवारी प्रत्येकानं मागितली पाहिजे आपल्या कार्याच्या अनुषंगाने. नायगाव विधानसभा मतदारसंघाचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होता, नायगाव, धर्माबाद, उमरी या तिन्ही तालुक्याचा विकास ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होता त्याप्रमाणे विकास झालेला नाही. नायगाव सारख्या ठिकाणी पंचतारांकित वसाहत असून कुशनूर एम I D C मध्ये त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा विकास झालेला नाही. लोकांना, बेरोजगारांना रोजगार मिळालेला नाही. त्या ठिकाणी उद्योग बरेच आले परंतु त्या ठिकाणी उद्योगांची सुरुवात चांगल्या पद्धतीने झाली, परंतु पुन्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष कर लोकप्रतिनिधींनी या ठिकाणच्या केल्यामुळं त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणून घेण्याचं काम या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींचं असताना सुद्धा इथल्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे या ठिकाणी म्हणावा तेवढा रोजगार या कुशनूरच्या पंचतारांकित वसाहतीमध्ये मिळू शकलेला नाही. याला स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. त्याचप्रमाणे नायगाव सारखं एवढं तालुक्याचं ठिकाण असून सुद्धा साधं बसस्थानक या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये या ठिकाणचे राज्यकर्ते मंडळी अपयशी ठरलेले आहे. उमरी आणि धर्माबाद तालुक्यामध्ये अत्यंत दयनीय अवस्था रस्त्यांची आहे. त्या ठिकाणच्या लोकांना रस्त्यानं जाणं येणं मुश्किल झालेलं आहे. कुठं दवाखान्याचा प्रसंग असेल, बाळंतपणाचा जर प्रसंग असेल तर त्या ठिकाणी वॉटर डिलिव्हरी होईल की काय अशा पद्धतीची परिस्थिती ह्या दोन्ही तालुक्यामध्ये आहे. आणि ह्या सर्व गोष्टी जर कारणीभूत कोणी असेल तर आजपर्यंत ज्या घराण्यांनी सत्ता भोगली ते चव्हाणांचं घराणं असेल किंवा गोरठेकरांचं घराणं असेल किंवा अन्य घराणे असतील, ह्या घराण्यांनी सत्ता भोगली. पंचवीस पंचवीस वर्ष या घराण्याने, दोन्ही घराण्यांनी सत्ता भोगली, परंतु लोकांचा मात्र विकास झालेला नाही. माझ्या लोकांना नम्रतेचं आव्हान आहे, ह्या भागातली जर आपल्याला जर बेरोजगारी दूर करायचं असेल तर धर्माबाद सारख्या ठिकाणी, उमरी सारख्या ठिकाणी एम I D C निर्माण झाल्या पाहिजेत. लोकांना, बेरोजगारांना बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, रस्त्यांचं जाळं निर्माण झालं पाहिजे. ह्यासाठी एक विकासशील नेतृत्व म्हणून आपण लोकांनी या ठिकाणी या वेळेस निवड केली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. जोपर्यंत आपण अभ्यास करून प्रश्न मांडणार नाही, सरकारला धारेवर धरणार नाही, तोपर्यंत या भागाचा विकास होणे नाही. फक्त मिळालेली पदं ही आपल्या लोकांच्या, आपल्या घराच्याच उपयोगासाठी जर आणली तर लोकांचे प्रश्न सुटू शकणार नाही. त्यामुळं माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला विनंती आहे की या तीन तालुक्याचा जर विकास करायचा असेल अशा पद्धतीचा आपल्याला नेता निवडावा लागेल की ज्याच्याकडे विकासाची दृष्टी असली पाहिजे, एक व्हिजन असलं पाहिजे की लोकांच्या विषयी जिव्हाळा असला पाहिजे, ग्रामीण भागातल्या लोकांच्या विषयी प्रेम असलं पाहिजे, तरच आपण या भागाचा सर्वांगीण अशा पद्धतीचा विकास करू शकतो. जर तुमच्याकडे व्हिजनच नसेल काय करावं, या भागातले कामं काय केले पाहिजेत, तर लोकांना प्रश्न सुटू शकतात. ह्या दृष्टिकोनातून कुठल्याही पद्धतीचं ह्या दोन्ही घराण्याकडे कुठल्याही पद्धतीचं अभ्यास नाहीये. त्यामुळं माझं जनतेला नम्र आव्हान आहे, ह्यावेळेस तर परिवर्तन होणार आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून तर निवडून येणार आहे, मी पण त्यातील एक आहे. आणि आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की यावेळेसची निवडणूक ही अत्यंत चुरशीची आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये ह्यावेळेस मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर प्रचार सुरू झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीचं चित्र आताच या ठिकाणी जणू निवडणूक महिन्यावर येऊन ठेपली की काय अशा पद्धतीची परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपण या ठिकाणी मुलाखत सुद्धा घेतात माझी. परंतु आपण या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच नम्र आव्हान करू इच्छितो की आत्ताची सध्याची परिस्थिती फार भयावह आहे. जातीयवादानं थैमान घातलेलं आहे. सर्व जाती धर्मामध्ये ते निर्माण होऊ नये यासाठी सर्व नागरिकांनी सुद्धा एक प्रिकॉशन म्हणून आपण सर्वांनी चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये शांततेचं समाधानाचं वातावरण कशा पद्धतीने राहील, आपसाआपसामध्ये मतभेद निर्माण न होऊ देता आपण चांगल्या पद्धतीचं समाजामध्ये वर्तन ठेवून एक चांगल्या पद्धतीचा समाज निर्मितीसाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावा, अशा पद्धतीचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करू इच्छितो. होय, या ठिकाणी आम्हाला संधी जर पक्षानं दिली तर निश्चितपणाने या तिन्ही तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात योग्य ती युवकांना दिशा देण्याच्या संदर्भात या तिन्ही तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास करून दाखवण्याची धमक आमच्यामध्ये आहे. या ठिकाणी माझ्याकडे अनेक पदं मी भोगलेले आहेत. ज्या पद्धतीनं पक्षाचे जवळपास माझ्या आज राजकारणाला चोवीस वर्ष झालेले आहेत. त्या चोवीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी गावच्या अध्यक्षपदापासून भारतीय जनता पार्टीचा नायगावचा अध्यक्ष म्हणून बिलोली जुन्या दोनशे बेचाळीस गावचा तालुका होता, आज तीन तालुके झाले, धर्माबाद, नायगाव आणि बिलोली अशा पद्धतीत. त्यावेळेस मी बिलोली तालुका सरचिटणीस म्हणून काम पाहिलं, बिलोली तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं, नवीन नायगाव तालुका झाल्यानंतर नायगाव तालुक्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. नायगाव तालुक्याचं आंदोलन आम्ही ज्यावेळेस केलं त्यावेळेस आम्हाला तेरा दिवसाचा कारावास झाला, त्यावेळेस सुद्धा आम्ही कुठं डगमगलो नाही. मला विविध पद भोगण्याची संधी मिळाली. तीन वर्ष कृषी उत्पन्न बाजार समिती नायगावचा आम्ही सभापती म्हणून काम पाहिलं. त्याच काळामध्ये नरसीसारख्या एका वाढत्या शहराला उपबाजारपेठेचा दर्जा देऊन नरसी शहराचा सुद्धा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून नरसी येथे उपबाजारपेठेची निर्मिती सुद्धा करण्यामध्ये माझा वाटा आहे, किंबहुना मी केलेला आहे. हे कोणीही नाकारू शकत नाही, नरसीकर सुद्धा नाकारू शकत नाही. परंतु ज्या पद्धतीने त्यानंतर मला दोन वेळेस नायगावमध्ये मी निवडणूक लढवली, जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये, बरबडा विधानसभा जिल्हा परिषदच्या मतदारसंघामध्ये नायगावमध्ये चव्हाण घराण्याशी मुकाबला झाला. एवढा मोठा असलेला बुरुज त्या ठिकाणी लोकांनी ढासळून टाकला. त्या ठिकाणी मला बावीसशे मतांना त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिलं. त्या ठिकाणी मी अनेक विकासाची कामं केली. आजही आपण त्या ठिकाणी जाऊन विचारू शकता लोकांना की ज्या पद्धतीने मी विकास केला.